नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचा ॲग्रीटेक चॅम्पियनमध्ये मनापासून पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी मित्राचे प्लॉट तयार झाले, कापसाचे प्लॉट तयार झालेले आहे, परंतु त्या शेतकरी मा शेतकरी मित्राच्या मनामध्ये ही शंका आहे का आम आमचा कापूस एकरी काय होणार किंवा आमचा पाच एकरचा प्लॉट आहे आणि त्याचा आवरेज सरासरी काय येणार. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतकरी मित्रांसाठी आपण फक्त पाच मिनिटामध्ये आपल्या पूर्ण शेताची किंवा आपला जेवढं बी दोन एकर चार एकर जे काही एरिया असेल त्याची आपण एक पाच मिनिटामध्ये गुणाकार भागाकार करून आपलं सरासरी ॲव्हरेज आपण काढू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आमचा एक कापसाचा प्लॉट आहे. तर प्रथमतः आपल्या कापूस पिकाचे पहिले आपल्याला सऱ्या मोजून घ्यायचे आहे. तर आमचा एक कापसाचा प्लॉट आहे आणि या कापसाचे प्लॉटचे एकशे पाच सऱ्या अशा आमच्या उत्तर दक्षिणेला आहे आणि लांबणीला सऱ्या लांबणीला झाडं एका सरीला आम्ही झाडं मोजले तर दोनशे दहा झाडं आमच्या एका सरीला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बी आपल्या सऱ्या आणि झाडं मोजून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, सरी आणि झाडाचा गुणाकार केल्यावर सरासरी आमचं आलं आलं बावीस हजार पन्नास झाडं आमच्या या क्षेत्रामध्ये अवेलेबल आहे. आता मित्रांनो, आपण झाडाची संख्येचा ॲव्हरेज सरासरी आपण ह्या वावरातलं काढलं तर मित्रांनो, आता आपल्याला आपल्या झाडाला आपल्या कापूस पिकाला किती बोंड आहे याची सरासरी काढायची आहे. तर मित्रांनो, आपल्या एरियामध्ये आपण दोन पाच ठिकाणी हिंडून आपल्या झाडाला किती बोंड आहे याचा आपण एक नॉलेज काढून घ्यावा. तर सरासरी मित्रांनो, आमच्या प्लॉटला कुठं पस्तीस, कुठं चाळीस, कुठं पंचवीस, कुठं वीस, कुठं पंधरा पण असे झाडाला कायरे आहे. तर मित्रांनो, याची सरासरी आपण काढून काढली तर आम्हाला सरासरी इडं तीस बोंड एका झाडाला आमच्या इडं अवेलेबल आहे. तर मित्रांनो, बावीस हजार पन्नास गुणिले तीस असं केल्यावर मित्रांनो, आमच्या इडं पुऱ्या झाडाची बोंडाची संख्या सहा लाख एकसष्ट हजार पाचशे एवढे बोंड आमच्या शेतामध्ये अवेलेबल आहे. तर मित्रांनो, ही झाली आता बोंडांची संख्या. आता मित्रांनो, जे कापूस पीक असतं याच्यामध्ये सारे बोंड सारखे नसतात. काही बोंड सात ग्रामचे असतात, काही बोंड आठ ग्रामचे असतात, काही पाचचे असतात, काही तीनचे असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण गृहीत धरू का लहान मोठं जे काही आहे एक चार ग्रामचं बोंड आहे. तर मित्रांनो, आपले जे काही बोंड आहे म्हणजे सहा लाख एकसष्ट हजार पाचशे गुणिले चार. तर मित्रांनो, ह्या बोंडाची गुणाकार करायचा आहे आपल्याला. आता याचं उत्तर आलं मित्रांनो सव्वीस लाख शेहेचाळीस हजार एवढं उत्तर आपल्याला इथं आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, सव्वीस लाख शेहेचाळीस हजार हे ग्रॅममध्ये आपल्याला उत्तर आहे.
आता मित्रांनो, हे सव्वीस लाख शेहेचाळीस हजार ग्रामचं उत्तर आपल्याला किलोमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर मित्रांनो, सव्वीस लाख शेहेचाळीस हजार भागिले एक हजार. तर मित्रांनो, इकडं आपलं सरासरी उत्तर सव्वीसशे सव्वीसशे चाळीस म्हणजे मित्रांनो झिरोला झिरोला कापलं तर सव्वीस क्विंटल शेहेचाळीस किलो आपलं सरासरी या प्लॉटचं इकडं वजन भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन आले आहात ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल ओव्हर ठेवायचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचा म्हणजे शेअर करायचा प्रयत्न करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.